हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरु देवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेला पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प असो अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असावी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करा आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू वसंत, मास चैत्र, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची तृतीया तिथी आहे. सकाळी आठ वाजून एकोणावीस मिनिटानंतर चतुर्थी तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो आजची ज्येष्ठा नक्षत्र आहे. उद्या पहाटे चार वाजून अठ्ठावीस मिनिटानंतर मूळ नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो परिघ योग आहे. उद्या उत्तर रात्री तीन वाजून तेवीस मिनिटानंतर शिवयोगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो विष्टीकरण आहे. सकाळी आठ वाजून एकोणावीस मिनिटानंतर ब बव करणाला सुरुवात होईल आणि रात्री आठ वाजून चोवीस मिनिटानंतर बालव करणाला सुरुवात होईल.
प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे मित्रांनो. सूर्य मेष राशीत, चंद्र वृश्चिक राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असता याप्रमाणे मित्रांनो. सूर्योदय सकाळी सहा वाजून चौदा मिनिटांनी असणार आहे, तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून एकोणसाठ मिनिटांनी असणार. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी घ्या, एक पळी, आणि त्यात थोडे अक्षत व फुल किंवा फुलाची पाकळी ठेवा आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो रात प्रवर्त मानस भ्रमणो द्वितीय परार श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चंद्रमान शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभवादी षष्टी सव्वा षष्टी सहस्रांमध्ये क्रोधी नाम सहस्रे उत्तरायणे वसंत ऋतू चैत्र मास कृष्ण पक्षे शनिवार वासरे ज्येष्ठा नक्षत्रे परियोगे विष्टिकरणे तृतीया शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर पितर विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपले तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तांबणात सोडू. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी आठ वाजून एकोणवीस मिनिटांपर्यंत. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीसाठी तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा आहे. या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली ही धार्मिक सेवा जी आहे ती संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये यात सर्वात प्रथम धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा दिनांक अठ्ठावीस मे दिनांक एक दोन आणि पाच. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आहे दिनांक अठ्ठावीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे मे दिनांक एक तीन पाच. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे मित्रांनो दिनांक एक दोन तीन. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलेला आहे मित्रांनो दिनांक अठ्ठावीस मे दिनांक एक तीन आणि पाच. मित्रांनो, आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागामध्ये उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिलेला आहे मित्रांनो दिनांक अठ्ठावीस एकोणतीस. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिलेला आहे दिनांक अठ्ठावीस मे दिनांक एक आहे. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिलेला नाही मित्रांनो. तसेच भूमी भूमिपूजन व पायाभरणीसाठी देखील मुहूर्त दिला. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिलेले आहेत मे दिनांक एक. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखे वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारा किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्म कुंडलीनुसार निश्चित करा. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्ताची निवड शक्यतो करू नका. मित्रांनो, यानंतर पंचांगात दिलेले इतर काही महत्वाची जी माहिती आहे ते आपण आता पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो वर्ज दिवस आहे कारण ज्येष्ठा नक्षत्र सुरू आहे. दिनविशेष मित्रांनो संकष्ट चतुर्थी आहे. मुंबई भागामध्ये चंद्रोदय रात्री बावीस वाजून बारा मिनिटांनी अर्थात रात्री दहा वाजून बारा मिनिटांनी असणार आहे. अग्नी पृथ्वीवर सकाळी आठ वाजून एकोणावीस मिनिटांनंतर हजर आहे. यानंतरच आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड करायचे असेल तर आपण करू शकता. फक्त पुढे ते कंटिन्यू कसे राहील याची याची खबरदारी घ्या मित्रांनो, अन्यथा आपणास दोष लागण्याची शक्यता राहते. राहुकाळ मित्रांनो सकाळी नऊ ते साडेदहा वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये जर आपले आपण काही महत्वाचे कामे करायला जात असाल आणि ती बनता बनता बिघडत असतील, रखडत असतील तर कृपा करून आपल्यासाठी राहूचा प्रभाव जो आहे हा शुभ नसून अशुभ आहे असे समजून आपण ते काम इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. नक्कीच त्यात आपल्याला यश मिळण्याची शक्यता राहते मित्रांनो. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक विधिवत कर्मकांड जे असते संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करतास लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथेच.
आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवार शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम शिव महादेव.